सन्माननीय पत्रकार मित्र, आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे की गेली 30-40 वर्षामध्ये या संस्थेचा कारभार करत असताना स्वर्गीय कालकथित दादासाहेब रुपवते असतील, बहा नायकवाडी सर असतील, लालचंदजी शाह असतील, भाऊसाहेब हांडे असतील, स्वर्गीय यशवंतराव भांगरे साहेब असतील, बुवासाहेब नवले असतील आणि आपल्या सर्वांचे नेते स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब असतील, या सगळ्यांनी या संस्थेला एक आदर्श 100% घालून दिला आहे की वेळोवेळी सभासदांशी चर्चा करून या संस्थेच्या विकासाच्या बाबतीमध्ये मात्र अतिशय भरीव काम करण्याचं काम ह्या धुरीणांनी केलं आहे आणि तीच परंपरा आजच्या काळामध्ये चालू आहे. माझ्या माहितीप्रमाणे या संस्थेच्या 4 ते 5 वार्षिक सर्वसाधारण सभा पण झालेल्या आहेत आणि त्या सभासदांनासुद्धा कळवल्यात. वेळोवेळी संस्थेचे हिशोबपत्रकंसुद्धा सभासदांना कळवण्याचं काम यापूर्वीही संस्थेनं कळवलेलं आहे आणि आजपर्यंत ही संस्था तालुक्याच्या सर्व जनतेला आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन नीटनेटकं काम करते, याचा अनुभव आपण सगळ्यांनी आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे.
दुसरा प्रश्न असा होता, काल त्यांचं म्हणणं असं होतं की स्वर्गीय मधुकरराव पिचड यांचा त्या ठिकाणी पुतळा उभारला जातोय, त्याचं 1 तारखेला भूमिपूजन पण होत आहे, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की पिचड साहेबांचं जसं योगदान त्याच्यामध्ये आहे तसं दादासाहेब रुपवतेंचं आहे, लालचंदजी शहांचं आहे, PG भांगरेंचं आहे, अशा यशवंतराव भांगरेंचं आहे, अशा सगळ्या लोकांचं त्या ठिकाणी योगदान आहे.
PG भांगरेंचा, यशवंतरावांचा.
पण मग मधुकररावजी पिचड यांचा एकमेव पुतळा त्या ठिकाणी उभारला जातो, हे पण पुतळे त्या ठिकाणी उभारले जावेत, काय भूमिका आहे?
प्रश्नाचं उत्तर पूर्ण.
कालच्या पत्रकार म्हणजे कालच्या मीटिंगमध्ये या विषयाची व्यापक चर्चा झाली. ती तुम्ही जसं मला विचारलं आहे तसं मी पण ते बघितलं आहे की ही संस्था निर्माण करताना या सगळ्या धुरीणांचा मोलाचा वाटा आहे. मग तुम्ही जी नावं या ठिकाणी सांगितली त्या सगळ्या व्यक्तींनी त्यांच्या परीनं ही संस्था या तालुक्याच्या मालकीची आणि या तालुक्याच्या जनतेची जोपासली, परंतु या संस्थेचं जे भरीव कामकाज झालं आहे ते स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेबांच्या विश्वस्त पदाच्या काळामध्ये अतिशय मोठं झालं आहे. जसं दादासाहेबांनी या ठिकाणी काम केलं आहे तर दादासाहेबांची दखलसुद्धा तालुक्याच्या जनतेनं घेऊन महाविद्यालयाला दादासाहेबांचं नाव दिलं आहे, बुवासाहेब रंगमंचाला आदरणीय बुवासाहेबांचं नाव दिलं आहे. परवा आमचे विश्वस्त आदरणीय वैभवरावांनी सांगितलं की शेंडी महाविद्यालयाला आणि शेंडी शाळेला आम्ही स्वर्गीय यशवंतराव भांगरे साहेबांचं नाव देतो आहे. म्हणजे ज्या ज्यांचं योगदान आहे त्या सगळ्यांची दखल ही संस्था भविष्यकाळामध्ये घेईल, आत्तापर्यंतही घेतलेली आहे. परंतु या सगळ्यांच्या योगदानाबरोबरच आदरणीय साहेबांच्या काळामध्ये या संस्थेमध्ये भरीव काम झाल्यामुळं खऱ्या अर्थानं या संस्थेचा उत्कर्ष झालेला आहे. त्याच्यामुळे आदरणीय साहेबांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये कोणीही राजकारण करू नये माझ्या सगळ्या विरोधी मित्रांनी, कारण या तालुक्याची ओळख या राज्याला स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेबांमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालेली आहे. अतिशय मोठं काम राज्याचं आणि देशांच्या आदिवासीमध्ये आणि अकोल्याच्या जनतेमध्ये आदरणीय साहेबांनी केलं आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीला सहकार्य करावं आणि इतर सर्व ट्रस्टी जे आत्तापर्यंतचे आहेत त्या सर्वांची योग्य दखल या संस्थेनं घेतलेली आहे. त्यामुळं आपण सर्वांनी भविष्यकाळामध्ये akole तालुका एकोप्यानं आणि या गुण्या गोविंदानं जसं 40-45 वर्ष आदरणीय साहेब असतील, आपले सगळे लोक असतील यांनी जे चालवले त्याप्रमाणे काम करावं ही अपेक्षा या निमित्तानं आपल्या सर्वांकडून व्यक्त करतोय.
त्यानंतर काल अजून एक असा मुद्दा उपस्थित झाला की अकोला कॉलेज जसं akole शहरामध्ये आहे तसं akole एज्युकेशन सोसायटीच्या ज्या शाळा आहे, वसतिगृह आहे, ज्युनियर कॉलेज आहेत, अशा प्रत्येक गावामध्ये आहे. परंतु त्या गावानं त्या ठिकाणी ती शाळा उभारत असताना योगदान दिलेलं असेल, मग त्या ठिकाणी त्या तिथल्या स्थानिक लोकांना हे जे काही प्रतिनिधित्व जे कार्यकारिणीमध्ये असायला पाहिजे होतं ते मात्र अद्याप कधी मिळालेलं नाही, असं त्यांनी एक जणांनी आरोप केला आहे.
नाही, असा जरी आरोप असला तरी यापूर्वीच्या कार्यकारिणीमध्ये ॲडव्होकेट भाऊसाहेब गोडसे हे चाचचे होते, ते आमच्या कार्यकारिणीमध्ये होते. स्वर्गीय मीनानाथजी पांडे साहेब कुंभेफळचे होते, ते होते. आदरणीय कचरू पाटील शेटे ढोकरीचे, ते या संस्थेच्या कार्यकारिणीमध्ये होते. त्याच्यानंतर स्वर्गीय निवृत्ती दादा साबळे आंबोळचे होते, ते या संस्थेच्या कार्यकारिणीमध्ये होते. स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब या संस्थेच्या कार्यकारिणीमध्ये होते, उपाध्यक्ष म्हणून पण त्यांनी काम केलं आहे. त्याच्यामुळं स्वर्गीय लक्ष्मणराव शिंदे साहेब हे मेंदुरीचे होते, त्यांनीसुद्धा या संस्थेच्या कार्यकारिणीमध्ये काम केलं आहे. त्याच्यामुळं ज्या ज्या वेळेस विश्वस्त मंडळानं कार्यकारिण्या नेमल्या त्या त्या वेळेस त्या त्या भागाला, त्या त्या गावाला, त्या त्या विभागाला न्याय देण्याची भूमिका ही 100% घेतलेली आहे.
माझा एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही गोडसेंचं नाव घेतलं, हे सभा इथे कार्यकारिणी निवडल्यानंतर सभासद केलं जातं की अगोदर सभासद वगैरे होतं?
त्यानंतर
आणि त्यात तुम्ही तर म्हटले चारच हे झालेले आहेत, सर्वसाधारण सभा, आम सभा. तर मग ह्या लोकांना जे आता तुम्ही देखील म्हणजे त्या ठिकाणी सदस्य झाले तर त्याला मान्यता मिळाली का आमसभेची? आणि ते तुम्ही अगोदर कार्यकारिणीत गेले नंतर सभासद झाले का, असं काय?
असं होत नाही. आधी सभासदाचा अर्ज मंजूर होतो आणि मग कार्यकारिणीमध्ये घेतलं जातं.
त्याला वार्षिक सभेची
नाही, त्याला काय करतो, कार्यकारिणीला जो अर्ज येतो तो कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये त्याला रीतसर मंजुरी दिली जाते आणि मग त्या व्यक्तीला सभासदत्व बहाल केलं जातं.
भाऊसाहेब गोडसेंचा
अशी एकंदर सभासद तयार करण्याची पद्धत आहे अकोला एज्युकेशनची.
म्हणजे अगोदर कार्यकारिणीत घेतलं जातं.
नाही, असं नाही होत. आधी सभासद आणि मग तो कार्यकारिणीमध्ये.
त्याच्यानंतर ते जी मागणी
असं कसं आहे, क्वचित होतं ना, <laughs> पण असं अकोला एज्युकेशनमध्ये नाही आहे. कधी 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 राज्यामध्ये मंत्री होतो, पण तो कुठल्याही सभागृहाचा सभासद नसतो.
असं
त्याला नंतर सभासद म्हणजे कुठंतरी सदस्यत्व निर्माण केलं जातं.
असंही कधी झालं असेल,
पण गेल्या 50 वर्षामध्ये अकोला एज्युकेशनमध्ये असं एकही उदाहरण नाही की तो आधी पदाधिकारी झाला आहे, कार्यकारिणी मेंबर झाला आहे आणि मग त्याला सभासद केलं आहे.
काय फॉल्ट पण नाही.
असं माझ्या माहितीप्रमाणे मी या संस्थेच्या कार्यकारिणीमध्ये आणि या संस्थेच्या कामकाजामध्ये 25-30 वर्ष मी स्वतः आहे, परंतु असं एकही उदाहरण अकोला एज्युकेशनमध्ये नाही.
दुसरं तिथं असं एक समजलं की 1978ला जी चेंज झाला, म्हणजे बदल झाला असं त्यांचं मत आहे, घटना दुरुस्तीचा काय बदल झाला, तर त्याला ते काही मान्यताच नाही आहे.
घटना चेंज रिपोर्ट
नाही, 1978ला स्वर्गीय दादासाहेब रुपवते असतील आणि त्यावेळचे सगळे लोक असतील, त्यावेळेस त्यांनी जो बदल केला त्या बदलाला अधिकृतरित्या धर्मदाय आयुक्ताची मान्यता आहे.
त्याला मान्यता आहे का? त्याचं पत्र
आणि 78 नंतर ही ज्या नव्या कार्यकारिण्या आहेत त्या बदलानुसारच नेमल्या गेल्यात.
नाही नाही, पण त्याचं पत्र आहे का आपल्याकडे?
अधिकृतरित्या बदल झाल्याचं डॉक्युमेंट संस्थेकडे आहेत.
मुळात हा सगळा वाद जो चाललेला आहे अकोला एज्युकेशनच्या घटनेवरून चाललेला आहे. तर ही घटना बनवण्यासाठी मधुकर पिचड त्या घटनेच्या याच्यामध्ये होते का? म्हणजे आज पिचड साहेबांवर जे हे केले जातात, आरोप केले जात आहे का त्यांनी घटनेत बदल केलेत का?
1978ला पहिली विधानसभा साहेब लढलेत आणि 78ला आदरणीय साहेब जेव्हा घटनेमध्ये बदल झाला तेव्हा या संस्थेच्या कार्यकारिणीमध्ये सुद्धा नव्हते आणि या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा आदरणीय साहेबांचा समावेश नव्हता. 80 साली साहेब आमदार झाले आणि त्याच्यानंतर पुढं जाऊन या संस्थेच्या कामकाजाला मदत व्हावी म्हणून त्यांची मदत घेतली आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं आदरणीय साहेबांचा विश्वस्त पदाचा काळ आणि संस्थेच्या विकासाचा काळ हा अतिशय मोठ्या प्रमाणावर चालू झाला.
78च्या जो बदलाचा ते आहे तुमच्याकडे चेंज रिपोर्टचा जो धर्मदाय आयुक्ताचा जो आहे ते आम्हाला मिळेल का बघायला?
नाही तर ती संस्थेच्या कार्यालयामध्ये देतील
तुम्ही संस्थे कार्यालयात बघायला
तुम्ही आहेत ना ते कार्यकारिणीवर?
आहे, पण तरी ते संस्थेच्या दप्तरामध्ये गेल्यानंतर आमचे जे प्रशासकीय
मग
मिळेल का आम्हाला बघायला?
प्रमुख आहे ते देतील.
एक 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 जिज्ञासा म्हणून
संस्थेच्या दप्तराची यशवंतराव संस्थेच्या दप्तराची माहिती म्हणजे तिथं आहे का नाही या संदर्भात तुम्ही साक्षीदार माहिती तुम्हाला नसतानाही तुम्ही संस्थेसंदर्भात पत्रकार परिषद घेताय.
मिळतील ना, मिळतील मिळतील, काही अडचण नाही साहेब. हां, 100% 100% पाहायला मिळतील आपल्याला, काहीच अडचण नाही.
हा, मग असं सांग,
<laughs> विजयराव काय ना, 100% पाहायला मिळेल तुम्हाला.
ही माहिती नसताना पत्रकार परिषद कशी घेता?
ही जी काही न्यायालयीन प्रक्रिया जी सध्या काय जी चालू आहे, सध्या चेंज रिपोर्टला मान्यता नाही आहे, लोकांमध्ये संभ्रम जो निर्माण झालेला आहे, तर न्यायालयीन त्याचं जर सध्याचं स्टेटस काय आहे, सध्याचं तिथं काय
सर्टिफाईड असं.
सध्या काय आता
किती याचिका दाखल आहेत आणि काय त्याच्यावर काय सध्याचा निर्णय काय झाला,
त्याच्यामध्ये तो चेंज रिपोर्ट प्रलंबित आहे. त्याच्यामध्ये काही लोकांच्या हरकती आल्या, ज्या लोकांना मागच्या वेळेस मुक्त केलं आहे त्या लोकांच्या हरकती आहेत.
कोणता पण?
पुढं जाऊन काही लोकांचे राजीनामे आलेत, आदरणीय गायकर साहेब असतील त्यांचीसुद्धा हरकत त्याला आहे. त्याच्यावर धर्मदाय आयुक्त सुनावणी करेल आणि योग्य तो निर्णय घेईल, तो त्यांच्या कामकाजाचा भाग आहे.
नंतर ते जे काही मागणी करतायत सातत्यानं की बाबा akole तालुका एज्युकेशन सोसायटीचं सभासदाचं खुलं करावं, ज्याला वाटेल त्यांनी त्या ठिकाणी सभासद व्हावं, त्या संदर्भातली संस्थेची काय भूमिका पूर्वी काय होती आणि आता काय असते?
नाही, संस्थेची भूमिका आदरणीय साहेबांपासून अशीच आहे की या तालुक्यामध्ये सगळ्या जनतेनं एकत्र येऊन सगळ्या संस्थेचं कामकाज हे लोकशाही मार्गानं चाललं पाहिजे. म्हणून अकोला एज्युकेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची आणि आमच्या व्यवस्थापनाची सुद्धा अपेक्षा हीच आहे की त्या बाबतीमध्ये तालुक्यामधली महत्त्वाची माणसं ही एकत्र बसतील, आमचं विश्वस्त मंडळ त्यांच्याबरोबर बसेल आणि योग्य तो निर्णय या सभासदाच्या बाबतीमध्ये आणि संस्थेच्या बाबतीमध्ये कल्याणकारक निर्णय घेतले जातील.
नाही, मग 3 वर्ष ते ते जे कायम विश्वस्त पद आहे जे रिक्त आता तुम्ही दाखवताय ते मग का भरलं गेलं नाही? आणि कार्यकारिणीतली जी रिक्त झालेली जागा आहे तुमच्या दृष्टीने तर ते मंजूर झालेलं आहे ना राजीनामे, तर मग ते का भरले गेले नाही?
कसे हेमंतराव हा विश्वस्त मंडळाचा विषय, कार्यकारिणीतल्या जागा भरणं आणि विश्वस्त नाही, विश्वस्त मंडळ हे कार्यकारिणीमधल्या रिक्त जागा आणि कार्यकारिणीतले रिक्त विश्वस्त ही भरण्याची जबाबदारी त्यांची आहे.
कार्यकारिणीच विश्वस्त मंडळाने असं तर आम्हाला सांगितलंय. हा, मग विश्वस्तांनी का भरलं नाही मग असं?
माझ्यापेक्षा ह्या प्रश्नाचं उत्तर ते देतील.
नाही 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 पण ते तुम्ही ते
यशवंतराव, तुम्ही सभासद कधी झाला
मी सभासद 97 साली झालेलो आहे.
आणि तुम्ही कार्यकारिणीवर कधी आला?
मी कार्यकारिणीवर 2004ला आलो आहे.
म्हणजे 4-5 वर्षात तुम्ही कार्यकारिणीवर आलात सभासद.
हो, 4ला आलो मी. 97चा सभासद आहे आणि 4ला मी कार्यकारिणीवर आलो आहे.
म्हणजे तुमच्यामध्ये असलेले जे व्यक्तिचातुर्य असेल, गुण आहेत आणि तुमची संवेदनशीलता आहे, याला प्रिफरन्स देऊन साहेबांनी तुम्हाला कार्यकारिणीवर घेतलं असेल.
ते रस्ता
2004ला मी आलो, 7 वर्षानंतर.
नंतर काल आहे ना बरेच सभासद आहे ना,
माझा एक प्रश्न आहे.
ते ऐकायला.
आता तुम्ही जे सांगितलं ना की आता जे पिचड साहेब अध्यक्ष झाले किंवा विश्वस्त झाले, हे ते आमदार झाल्यानंतर झाले, म्हणजे त्यांना तालुक्याचे आमदार म्हणून त्यात घेण्यात आलं. त्याच्यानंतर जेव्हा वैभवराव पिचड विश्वस्त झाले किंवा कार्यकारिणीत आले, ते आमदार झाले आले, त्यांना तालुक्याचा आमदार म्हणून कार्यकारिणीत घेतलं, बरोबर आहे. मग आता त्यांच्यानंतर जे आमदार झाले त्यांना कार्यकारिणीत का घेतलं जात नाही?
ते विश्वस्त मंडळावर घेण्याचा किंवा कार्य, बरोबर ना?
तुम्ही आता पत्रकार परिषद त्यांच्या वतीने घेताय ना, त्यांना घेणार आहात का नाही?
हो, कार्यकारिणीवर
घेणार ते सांगा.
नाही, कार्यकारिणीवर जरी आम्ही त्यांच्या वतीनं पत्रकार परिषद घेत असलो तरी देखील सामान्य कार्यकारिणी सदस्य आणि आमच्या सगळ्यांचा अधिकार वेगळा आहे. शेवट त्यांना घेणं
तुम्हाला एवढा अधिकार नसताना पत्रकार परिषद तर घेताय ना तुम्ही.
हा विश्वस्त मंडळाचा अधिकार आहे आणि विश्वस्त मंडळातली माणसं योग्य तो आपल्याला उत्तर देतील.
हा पत्रकार परिषद यशवंतराव ही पत्रकार परिषद akole तालुका एज्युकेशन सोसायटीसाठीच तुम्ही घेताय, त्यांच्या वतीने घेताय.
येस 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 हो.
मग त्यांच्या वतीने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायला काय हरकत आहे?
नाही, तो प्रश्न त्यांच्या अधिकारातला आहे.
मग तुम्हाला स्वतःला काय वाटतं, त्यांना घ्यावं का नाही घ्यावं, तुम्हाला स्वतःला काय वाटतं?
दुसऱ्याच्या नाही नाही, स्वतःचं व्यक्तिगत मत मांडण्यात मजा नाही.
नाही, राजकारणाशिवाय संस्था चालते ना आपली, राजकारणाशिवाय तुम्ही तुमचं मत सांगा ना.
त्यांनी उत्तर द्यावं, त्यांनी उत्तर द्यावं. याच्यामध्ये विश्वस्त मंडळ योग्य ते आणि समर्पक उत्तर आपल्याला देईल.
Akole तालुका एज्युकेशन सोसायटीवर वैभव पिचड यांची पत्रकार परिषद घेतली. मात्र आमदार लहामटेंचं असं मत आहे की ज्या पत्रकार परिषदेमध्ये वैभव पिचड यांनी जे मत मांडले त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न सुटलेले नाहीये. मग वैभव पिचड आमदार लहामटेंना बैठकीसाठी का बोलत नाही?
आम्ही तसं 2 दिवसापूर्वी संस्थेनं सन्माननीय आमदार साहेबांना पत्र दिले की आम्ही अशा अशा प्रकारची पत्रकार परिषद घेतली, आपल्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर दिलेत, अजूनही आपले काही प्रश्न शिल्लक असतील तर तसं आम्हाला लेखी स्वरूपामध्ये कळावं आणि अजून आपल्या शंकांचं निरसन झालं नसेल तर संस्था म्हणून चर्चा करण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे, असं लेखी स्वरूपाचं पत्र सन्माननीय या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांना संस्थेच्या प्रमुखांनी दिलेलं आहे.
त्यांनी या चर्चेसंदर्भात काल 30 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. या 30 दिवसात त्यांना चर्चेसाठी बोलवण्यात येईल,
आज काल पत्रकार परिषद झाली, म्हणजे त्यांची मीटिंग झाली.
विश्वस्त ठरवतील
1-2 दिवसामध्ये संस्थेची कार्यकारिणी विश्वस्त मंडळ बसेल आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय सकारात्मक घेतला जाईल.
आणि ते ठरवतील. आता मागच्या वेळेस स्वतः मुख्य विश्वस्त वैभवराव पिचड यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. त्याच्यानंतर त्यांनी अजित नवले यांच्या समेत आलेल्या लोकांशी चर्चा पण केली. आता त्या घटनेनंतर काल आमदार लहामटे यांनी एक सहविचारी सभा घेतली. आता त्याच्यानंतर तुम्ही आज ही पत्रकार परिषद घेताय. मग ही पत्रकार परिषद घेताना स्वतः वैभवराव पिचड यांनी न घेता ही तुम्ही घेताय. हे जे विद्यमान आमदार आहेत डॉक्टर किरण लहामटे यांची मानहानी होती की तुम्हाला त्यांची फारशी दखल वरचे तुमचे विश्वस्त घेत नाही म्हणून तुम्हाला घ्यायला लावली?
नाही नाही, असं नाही. आमचे सगळे विश्वस्त मंडळसुद्धा सगळ्याच लोकांची दखल घेते. याच्यामध्ये आमदार साहेबांची
आजची पत्रकार परिषद ही तुम्ही घेऊन राहिली त्यांनी घेण्याऐवजी.
आमच्या कोणाचीही किंवा संस्थेची सुद्धा या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीची मानहानी करण्याची किंवा त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारे कमी लेखण्याचा आमचा कोणाचाही हेतू नाही. शेवट काल जे प्रश्न निर्माण झालेत, आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या त्या जशा काल त्यांनी मांडल्या तशाच आमच्याही लोकांच्या भावना जनतेसमोर जाव्यात एवढ्याच हेतूनं आमच्या कार्यकर्त्यांनी संस्थेच्या आणि आदरणीय वैभवरावांच्या आणि विश्वस्त मंडळाच्या प्रेमापोटी खऱ्या अर्थानं ही घेतलेली पत्रकार परिषद आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.